शुभप्रभात मित्रांनो, आत्ता सकाळ झाली मस्त आणि आज जातो मी गावी. तर गावी जाताना आज आहे Badlapur मध्ये, म्हणजे Badlapur वरून एक समृद्धी मार्ग जातोय Badlapur च्या बाजूने. तर त्याचा आज समृद्धी मार्गाचा एक थोडासा मी म्हणजे चालू झालेला आहे बऱ्यापैकी. तर काही डायव्हर्जन आहेत, तर ते घेऊन आपण जो Malshej घाटाचा रोड आहे किंवा जो टिटवाळ्याला रोड जातो त्या स्पॉटपर्यंत, म्हणजे Badlapur वरून तुम्ही जर निघालात तर टिटवाळ्यापर्यंत जो रोड जातो त्या रोडपर्यंत आपण पोहोचणार आहोत. आणि हा पुढे मग तुम्हाला नाशिकपर्यंत घेऊन जातो, समृद्धी महामार्ग आहे. आणि हा पुढे इकडे Mumbai J N P T होऊन पुढे मुंबईत जातो, असा काहीतरी मार्ग आहे. आणि आता आपण त्याला कनेक्ट होणार आहे. हा बदलापूर मुळगावमधून आपण याच्यासाठी मुळगाववरून तुम्ही याला कनेक्ट करू शकता Badlapur च्या. तर किंवा हा असे एक दोन डायव्हर्जन आहेत. पुढे खरवई नाका पण आहे, खरवई नाक्यावरून पण तुम्ही याला जॉईन करू शकता. आता बाई इथून लेफ्ट घेतला का हा पुढे समृद्धी महामार्ग आहे. थोड्या दिवसांनी इकडून बंद होईल, कारण आता अजून टोल प्लाझा चालू नाही झालेला इकडे. आणि तर हे पहा, आणि हे सगळे पोलीस भरतीची मुलं आहेत, इकडे प्रॅक्टिसला येतात आहेत. हे पहा, असा चालू झालेला काहीतरी मार्ग. मस्त रोड आहे एकदम, नाही का, केवढा मोठा आहे. आणि एक दोन तीन चार पाच, पाच लेन आहेत, म्हणजे इकडून पाच लेन आणि तिकडून पाच लेन. केवढा मोठा रोड आहे म्हणजे एक तुम्ही विचार करू शकता. खूप छान आहे. अजून चालू नाही झालेला अजून. गाडी तुमची कधी हंड्रेड क्रॉस करून जाते असा काय अंदाज येत नाही. आता इकडे आपल्याला डायव्हर्जन घ्यायचं आहे, राईटला जाऊन दुसऱ्या लेनमध्ये जातो इकडून, कारण पुढे काम चालू असणार आहे त्याच्यामुळे बंद गेला इकडे. हे बघ, आणि पुढे जाऊन टोल प्लाझा लागतो, त्याच्यामुळे हा म्हणजे थोड्या दिवसांसाठी आम्ही वापरू शकतो बदलापूरकर लोक, कारण पुढे आता टोल प्लाझा आहे तर टोल भरमसाठ असणार आहे, कारण एवढा मोठा एवढा खर्च केला आहे, टोल भरमसाठ असणार आहे. पण ज्या मोठ्या गाड्या आहेत त्यांना फायदा होणार आहे, किंवा ज्यांना लॉंग नागपूर वगैरे साईडला जायचं आहे किंवा नाशिक असेल तर त्यांच्यासाठी हा एक रोड परवणीच आहे. कारण इकडून डायरेक्ट तुम्ही सुसाट जाऊ शकता, तुम्हाला ट्रॅफिकमध्ये जायची गरज नाही, काय नाही, बाहेरच्या बाहेर पडून मस्त वेळ वाचू शकतो, हेच सांगायचं आहे.
एकदम आपण महाराष्ट्रात नाही असा एक फील येतो या ठिकाणी. खूप मोठा रोड दिसतो आणि एक फॉग फॉगी क्लायमेट हे जरा दिल्ली साईडला असतं, तर इकडं सुद्धा आता एवढा फॉ फॉग आहे. हे पहा पुढे मुरमाड आहे वीस किलोमीटर, नाशिक आहे वन थर्टी सिक्स किलोमीटर आणि दिल्ली आहे बाराशे सत्त्याण्णव म्हणजे तेराशे जवळजवळ किलोमीटर. म्हणजे पहा इथून डायरेक्ट तुम्ही दिल्लीला सुद्धा जाऊ शकता, तेराशे किलोमीटर. आणि काय होतं, मोठ्या रोडवर जास्त थकायला होत नाही, बाईकवाले नसतात, मोठ्या गाड्या असतात फक्त. आणि रस्ता म्हणजे मोठा असल्या कारणानं प्रवास उरकतो पटपट. आणि आता पुढे आपण ज्यावेळी आपल्याला कल्याण अहिल्यानगर जो हायवे लागेल तिथून आपण राईटला डायव्हर्जन घेणार आहोत आणि आपण पूर्ववत आपल्या Malshej घाटाने गावी जाणार आहोत. हे पहा, इकडे ट्रकसाठी एटीचा स्पीड आहे, बससाठी हंड्रेडचा आहे आणि कारसाठी वन ट्वेंटीचा आहे. म्हणजे आरामात जाऊ शकता. आता गाडी जवळजवळ नाईन्टी ते हंड्रेडच्या स्पीडला आहे, पण वाटत नाही एवढा स्पीड आहे. खूपच स्लो वाटते या रोडवर. आम्हाला Badlapur वरून त्या हायवेला कनेक्ट होण्यासाठी जवळजवळ एक अर्धा ते पाऊण तास जायचा, पण आता इकडे पंधरा मिनिटात आम्ही त्या हायवेला पोहोचू शकतो आणि पुढे आपल्या Malshej घाटाने वर गावी जाऊ शकतो. हे थोड्या दिवसासाठी आहे, कारण एवढ्या दहा पंधरा मिनिटासाठी हा रोड यूज करायचा काय म्हणजे तसा फायद्याचा नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट मुरमाडला निघतो. हा मुरमाडच्या अलीकडेच जाणार, तिथून मुरमाड काहीतरी दहा ते पंधरा किलोमीटर आहे. आता आहे फ्री म्हणून यूज केला, तेवढ्यासाठी एक पंधरा वीस किलोमीटरसाठी टोल काढायचा फाडायचा काही परवडणारं नाही आहे. टोल खूप असणार आहे. टोल प्लाझा इथे पहा.
आणि इकडे पुढून आपण राईट घ्यायचा आणि लेफ्टला गेलाय तो कल्याणला गेलाय आणि राईटला इकडे गेलाय तो Malshej Ghat. आणि जर समृद्धीने समोर गेलात तुम्ही तर सरळ तुम्ही दिल्ली हायवे जाऊ शकता, दिल्ली साईडला, आग्रा वगैरे साईडने. आता हा झालेला आहे Malshej Ghat चालू. बघा याचं काय कंडिशन आहे. ते थोडीच आहे एक नाईंटी पर्सेंट, कारण बसमध्ये मागच्या वेळी आलो होतो त्यावेळी झाला होता रोड एटी नाईंटी पर्सेंट. हा थोडासा पॅच असेल खराब. एकदा हा गेला की जवळजवळ तुम्हाला घाटाच्या सुरुवातीपर्यंत हा चांगला रोड आहे. त्याच्यानंतर तीस ते चाळीस किलोमीटरचा खराब रोड आहे परत, म्हणजे काम चालू आहे तिथे. आणि पुढे परत चांगला रोड आहे. म्हणजे घाट जिथून स्टार्ट होतो सावर्णे गावापर्यंत, सावर्णे गावापासून पुढे चांगला रोड आहे. बापरे, खूप ओव्हरटेक करतात गाड्या. नवीन गाडी असल्यामुळं थोडंसं खड्डे कमी जाणवतात त्यात आणि मोठी आहे, टायर साईज मोठी असल्यामुळं खड्डे कमी जाणवतात. तर आपली आधीची वॅगनर होती, त्या खड्डे खूप जाणवायचे कारण छोटे टायर होते. आणि असं. आणि इथून तुम्ही लेफ्ट घेतला नाही, समोर जर दिसत असेल तुम्हाला, आपण जाऊच आत्ता तिथे, त्या चौकातून लेफ्ट घेतला की तुम्ही टिटवाळ्याला जाऊ शकता. म्हणजे बघा, मी बदलापूर ते इकडे टिटवाळा इथून काहीतरी आठ ते दहा किलोमीटर, म्हणजे एक दहा पंधरा मिनिटाचं अंतर. आणि आम्ही आलो बदलापूरवरून ते इथून जवळजवळ एक पंचवीस एक किलोमीटर असेल. तर ते अंतर आम्ही फक्त दहा ते बारा मिनिटात पूर्ण केलं. म्हणजे बा समृद्धी महामार्गाचा फायदा कसा होतो, वेळ खूप वाचतो. हा पहा, इथपासून परत चांगला रोड आहे. आता हा चांगला रोड जवळजवळ तुम्हाला हनुमंत हॉटेल किंवा टोकवड्याच्या पुढेपर्यंत चांगला आहे. आणि टोकवड्यानंतर पुन्हा रोडची कामं चालू आहेत. मध्ये अलीकडं मुरमाडनंतर जुनाच रोड आहे, म्हणजे मुरमाड ते जवळजवळ तुम्हाला सरळगावपर्यंत तुम्हाला जुनाच रोड आहे. आपला आधीचा जो Malshej Ghat होता तोच आहे. तिकडे काय अजून खोदलेलं नाही आहे, पण इकडे पण भविष्यात होईल काम चालू, कारण गावं जवळ आहेत, भरपूर आहेत आणि त्याच्यामुळे तो पॅच लवकर पूर्ण करतील ते.
हा मुरमाडच्या अलीकडचा प- परिसर आहे. इकडे पहा, ते छोटेसे डायव्हर्जन टाकलेले आहेत, पण रोड चांगला आहे. साधारण अजून पाच ते सहा महिने या रोडने येणं थोडंसं टाळा, पण ज्यांना हम्म, खूपच लांब पडतं खंडाळा मार्गे ते येऊ शकतात. हार्डली एक दोन तीन महिन्यात एक साईड चालू होईल, जो खराब पॅच होता त्याची, कारण सिमेंट रोडचं काम ऑलरेडी चालू झालेलं आहे आणि खूप फास्ट आहे ते काम. तर अ, त्याच्यामुळे लवकरच म्हणजे वन साईड चांगल्या रोडची चालू केली जाईल. आणि तसंही या रोडला जास्त रहदारी नाही, त्यामुळं गर्दी वगैरे काय होत नाही आणि म्हणून सगळे लोक या रोडचा वापर करतात आणि लवकर पोहोचतं वरती, म्हणजे अंतर कमी असल्यामुळं जास्त वेळ जात नाही. हे बघा, आता पुढे मुरमाड येईल. आता आहोत आपण मुरमाडमध्ये आणि मुरमाडमध्ये हे लेफ्ट साईडला ब्रिजचं काम चालू आहे. म्हणजे या ठिकाणी जी गर्दी व्हायची किंवा बस वगैरे ज्या खाली जातात, तर मग ते होणार ना भविष्यात, कारण ज्यांना खाली जायचं आहे मुरमाडमध्ये तेच खालून जाणार आणि बस वगैरे, तर मग ज्यांना वरून जायचं आहे डायरेक्ट आणि समोर निघून जायचं, फ्लायओव्हर टाकतात ते तिकडे. त्याचं पण काम एकदम युद्ध पातळीवर चालू आहे. पावसाळ्याच्या आधी झालं तर बरं होईल, कारण पावसाळ्यात खूप अ, खराब होतो या ठिकाणचा परिसर जो आहे तो. अ, तर हे पहा, आत्ता सरळगाव आलेलं आहे आणि सरळगावचं म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा जुनाच रोड आहे. अं, बऱ्यापैकी इकडे हे वळण खूप मोठं आहे. आता इकडे काय करतात नेमकं काय कळत नाही, कारण रोडला तेवढं टर्न थोडे कमी केले जातात या सिमेंट रोडला, जेणेकरून प्रवास थोडासा जलद गतीने होईल. बाकी सरळगावबद्दल बोलायचं झालं तर इकडे बाजार जो असतो तो मंगळवारी असतो आणि खूप मोठा बाजार भरतो. हे पूर्ण रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही साईडला एकदम फुल भाजीची दुकानं असतात मोठी मोठी, आणि सोबतच इकडे बोंबील वगैरे सुकट जे काही माशांचे सुके प्रकार आहेत ते इकडे खूप मिळतात आणि चांगले असतात. आणि म्हणजे एकदम इथून चाललं ना सरळगावमधून काही वास येतो अ, बो- बोंबलाचा वगैरे.
जुनंच आहे गाव. आता हे गाव पुन्हा आपल्याला असं या परिस्थितीत पाहायला नाही मिळणार. छान गाव होतं त्यावेळी, छोटासा रोड होता आणि आहे अजून म्हणजे, पण एक साधारण हे गाव थोड्या दिवसांनी रस्ता थोडा मोठा करताना पूर्ण गाव थोडंसं दुसऱ्या साईडला शिफ्ट होईल. पण जे जुन्या पद्धतीचं गाव होतं ते आपल्याला पाहायला भेटणार नाही. ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता कधी, कारण मी भरपूर Malshej Ghat आपला जुना जरी पाहायचा ठरला तुम्हाला, ते अजूनही आहे, तुम्हाला Malshej Ghat आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. कारण भरपूर आधीपासून आपण Malshej घाटाचे व्हिडिओज बनवतोय आणि चांगले व्ह्यूज पण आलेत. कारण लोक सर्च करतात नेहमी Malshej घाटात फिरण्यासाठी काय गोष्टी आहेत किंवा रोडचे अपडेट असतील. आत्ता तर खूप सर्च ट्रेंडिंग असतात सर्चला की Malshej Ghat road update, road condition. त्यामुळे हा व्हिडिओ बनवतोय मी नेहमी नेहमी, कारण भरपूर माझे सबस्क्रायबर बोलतील की भरपूर तुम्ही Malshej घाटाचे भरपूर व्हिडिओ टाकता, पण लोकांना जे पाहिजे ते आपण टाकतो. आणि नेहमी जाण्या येण्याचा असतो माझा, एक पंधरा दिवसाला गावी जातोच मी, त्याच्यामुळे माझं नेहमी जाणं येणं असतं आणि इथेच मी अपडेट देण्याचा नेहमी प्रयत्न करतो. तरी भरपूर व्हिडिओज मी स्किप करतो, प्रत्येक वेळी व्हिडिओ बनवतो आणि स्किप करतो. हे बघा आता तुम्ही रोडच्या दुतर्फा पाहिलं का की जे इकडे जे साफसफाई झालेली आहे रोडची, तिकडे लवकरच काम चालू होणार आहे. हे बघा आता पुढे गेलं ना की लेफ्ट साईडला प्रांजली हॉटेल आहे, फेमस आहे या रो या रोडला प्रांजली हॉटेल एक बेस्ट ऑप्शन आहे. दुसरं एक असेल समाधान, जे जुन्नर आंबेगाव तालुक्यातल्या लोकांसाठी फेमस आहे. थोडंसं समाधान थोडंसं आत असल्यामुळं जास्त रस नसतं तिकडे, भरपूर म्हणजे सर्व लोक प्रांजलीलाच थांबतात. आणि प्रांजली एक मुख्य थांबा म्हणजे दोन्ही रोडच्या बरोबर मधोमध आहे आणि इकडून प्रांजलीनंतर घाट चालू होतो किंवा तिकडून लोक घाट उतरल्यावर प्रांजलीला थांबतात थोडा नाश्ता पाण्यासाठी. एकदम मोक्यावर ठिकाण आहे ते, मोक्याचं हॉटेल आहे. आणि आता आपण पण थांबणार आहे, थोडासा नाश्ता करून पुढे निघणार, कारण सकाळी लवकर निघलो की नाश्ता होत नाही करायला. तर मग या ठिकाणी येऊन थोडा नाश्ता करू आणि पुढे पुढचा पूर्ववत प्रवास. तर प्रांजली हॉटेल म्हणजे छान आहे, रिजनेबल रेट आहेत आणि जेवण पण म्हणजे नाश्ता पण छान आहे, जेवण पण चांगलं असतं इकडं, खूप म्हणजे चांगलंच असतं बोल बोलता येईल, ॲव्हरेज नाही आहे, चांगलं प्रकारचं जेवण आहे.
पार्किंगची मोठी सुविधा आहे. तर हे पहा, आता लेफ्ट साईडला आपल्याला प्रांजलीला थांबायचं आहे. आज मधला मधले डेज असल्यामुळं गर्दी नाही आहे, पण भरपूर गर्दी असते कायम. आद्वितला खूप आवडतं इकडं. आता जे ते प्रांजलीमध्ये नाश्ता केला आणि इकडे थांबण्याचं कारण असं एक दुसरं की वॉशरूम पण आहे तिकडे आणि चांगले असतात, त्याच्यामुळं प्रांजली जास्त मी प्रिफर करतो, नेहमी थांबतो इकडेच. आणि संध्याकाळी जर जात असेल तर जेवण इकडेच करतो आम्ही, छान जेवण मिळतं. आणि बाकी इकडे मी एक दोन ठिकाणी थांबलेलो आहे हॉटेलवर, पण तशी क्वालिटी नाही मिळाली मला. मी काय प्रमोशन नाही करत आहे, एक चांगली गोष्ट आहे म्हणून ती तुमच्यासोबत शेअर करतोय. ठीक आहे. बाकी रोडचं पहा तुम्ही, साईडची साफसफाई होते म्हणजे रोड चालू करणार आहे ते, याच्यावरून कळतं. एक वेगळा परिसर आपल्याला पाहायला मिळेल रोड झाल्यानंतर. या रोडला भरपूर झाडं आहेत, ते सगळी तोडावी लागणार आहेत. हे पहा, ही टोकवड्याची परिस्थिती आहे सध्या. टोकवड्याचे म्हणजे तुम्हाला बोललो होतो टोकवड्याला हा रोड झालेला आहे. आता काय जास्त वेळपर्यंत नाही, हा थोडासाच आहे. आणि याच्यानंतर पुन्हा पूर्ववत इथूनच खराब रोडला सुरुवात होते. हे पहा, आता इथे पुढे गेलं ना एक दोन तीन किलोमीटर का हनुमान हॉटेल आहे. हनुमान हॉटेल नंतर मग रोडचं काम सुरुवात आहे. मग जवळजवळ सावर्णे गावापर्यंत तुम्हाला खराब रोड आहे पूर्णतः. म्हणजे इथून तुम्हाला कल्याणपर्यंतचा चांगला रोड आहे, फक्त मुरबाडमध्ये थोडंसं तो गावचा पॅच, एक गाव संपत तोपर्यंत तेवढा खराब पॅच मिळतो, नाही तर तुम्हाला कल्याणपर्यंत चांगला रोड आहे. मध्ये थोडे थोडे पॅच आहेत, पण एक नाईन्टी फाय पर्सेंट काम झालेलं आहे पूर्ण. तर मग तुम्हाला इथून जर पुढं कल्याणला जायचं असेल तर जाऊ शकता तुम्ही, कारण मध्ये मध्ये भरपूर लोक इकडून मसा मार्गे बदलापूर होऊन पुढे मुंबईत जात होते, तर त्यांच्यासाठी खास आहे हे की तिकडून येताना तुम्ही इकडे तुम्ही कल्याणला जाऊ शकता. चला पुढे सांगतोच रोड आप राहा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आपला. मी रोडचं चांगला अपडेट देतो तुम्हाला आणि तुम्हाला याच्यातून रोडची परिस्थिती सध्याची कळेल. छोट्या गाड्यांना खूप त्रास होतो.
हा, हे पहा आता पुढे आलं की हनुमान हॉटेल आहे. म्हणजे समाधान हॉटेल नंतर लगेच उजव्या साईडला, समाधान नंतर पुढं आलं की तुम्हाला लगेच उजव्या साईडला हे हनुमान हॉटेल मिळतं आणि इथपासून रोड खराब चालू होतो. हे पहा हॉटेल जय हनुमान, हनुमान हॉटेल. आणि इथून राईट घेतला तर तुम्ही म्हशाला देखील जाऊ शकता पुढे, धसई वगैरे नाही का, या रोडने जाऊ शकता पुढे. आणि कर्जतला जातो हा रोड, कर्जतवरून तुम्ही पुढे खोपोली चौक या ठिकाणी जाऊ शकता. म्हणजे हा अष्टविनायक मार्ग आहे हा. तुम्ही जर अष्टविनायक करत असाल तर अष्टविनायकला सुद्धा हा एकदम रोड बेस्ट आहे, याच्याबाबत काहीच खूप चांगला रोड आहे हा माझा मार्ग आहे. फक्त थोडासा लांब पडतो, लांब म्हणजे जास्तचा फरक नाही पडत, पाच दहा किलोमीटरचा फरक पडतो. वळणं खूप आहे त्याच्यामुळं सावकाश जावा त्या रोडने. आणि हे पहा आताच्या सध्या रोडची परिस्थिती. हा जो सिमेंटचा रोड झालाय राईट साईडला तो झालेला आहे म्हणजे बऱ्यापैकी. आता त्याच्यावर डायरेक्ट कॉन्क्रीट होणार पूर्ण. हे पहा, ही हा जवळजवळ सावर्णे गावापर्यंत असाच रोड आहे. हा कॉन्क्रीट एक साईड कॉन्क्रीट पूर्ण होईल लवकरच, एवढ्या एक दोन महिन्यात, एक दीड महिन्यात. एक साईडची राईट साईड जी बनवलेली आहे सिमेंटची ते कॉन्क्रीटच चालू आहे काम आता, ते पण दाखवतो मी पुढे. पण असा काहीसा परिसर आहे. आता जवळजवळ या टोकवड्याच्या गावाजवळ आलेला आहे हा वन साईड सिमेंट रोड होत. हे पहा तुम्हाला कळून दिसून येईल. म्हणजे एक साईड हा पूर्ण आहे ना, आता शेवटपर्यंत तुम्हाला जवळजवळ सावर्णे गावापर्यंत झालेला आहे, म्हणजे होतोय. अजून तिकडे पण काम चालू आहे, इकडे पण चालू आहे, म्हणजे दोन्ही मार्गाने काम चालू आहे. आता त्याचं काय होईल, त्याच्यावरून वाहतूक चालू करतील आणि एक साईड पूर्ण जी राईट साईड आहे त्याची ती मातीने भरून घेतील, कारण एवढी रुंदी नाही जास्त, दोन गाड्या बसायला पाहिजेत असा रोड काहीतरी करून देतील तो, जेणेकरून आपल्या या मोठ्या बस वगैरे गाड्या जातील त्या रोडने. हे काम रात्रंदिवस चालू आहे, असं नाही की फक्त डेला काम करतात, रात्रीचं देखील काम चालू असतं हे सिमेंट रोडचं. कारण मागच्या वेळी आलो होतो एक दहा पंधरा दिवसापूर्वी, त्यावेळी फक्त आवळ्याची वाडी तिथं तिथेपर्यंत चालू होतं काम, तिथपासून थोडंसं पुढे आलं होतं. आणि आता तर पहा इथपर्यंत आलं, म्हणजे किती वेग आहे या कामाला, कळून येईल लवकरच होतं हे. आणि दुसरी गोष्ट अशी की जे बाईकवर वगैरे प्रवास करतात त्यांच्यासाठी या रोडवर पाणी देखील मारतात, जेणेकरून धूळ उडू नये.
हे बघा, सगळं ओलं आहे, ओलं असल्यामुळं धूळ उडत नाहीये आणि प्रवास करायला सोपा जातोय. बाईकवाल्यांची सध्या परिस्थिती खूप खराब आहे इकडे. ज्यांच्या गाडीचे टायर चांगले आहेत त्याच लोकांनी इकडे या प्रवासाला. सगळे दगड आहेत छोटे मोठे, छोट्या गाड्यांची वाट लागते. लेफ्ट साईडला जे लोक राहतात ते ही सगळी जे काम करतात इकडे कामगार, ते सगळे इकडे लेफ्ट साईडला राहतात. इकडे छोटे छोटे शेड केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये राहतात ते. आणि जे कन्स्ट्रक्शनचं जे मटेरियल लागतं, जे रोडसाठी जे सिमेंट खडी असेल किंवा इतर काही कच वगैरे, तर त्या सगळं त्याचं याच ठिकाणी डेपो आहे मोठा. हे बघा, इकडे तुम्हाला लेफ्ट साईडला दगड वगैरे पडले दिसत असतील, तर क्रश वगैरे इकडेच केला जातो आणि तेच मटेरियल वापरलं जातं इकडं रोडच्या कामासाठी. आता तरी बरा आहे रोड. याआधी ज्यावेळी आलो होतो म्हणजे एक दोन महिन्यापूर्वी, खूप म्हणजे खूप खराब होता रोड, असा प्लेन नव्हता. इकडे दगडी वगैरे पडलेले होते छोटे मोठे, त्याच्यातूनच गाडी घेऊन जावं लागायचं. आणि समोर तुम्हाला जर दिसतोय का नाही काय माहिती, नाणेघाटाचा सुळका दिसतोय आणि इथूनच नाणेघाट मार्ग आहे लेफ्ट साईड राईट साईडला. हे पहा आता जुन्या व्हिडिओमध्ये, आणि रस्ता खूप खाली घातलेला आहे, खूप खोदलेला आहे खाली, म्हणजे जो चढ उतार होते ते कमी केलेले आहेत. हे पहा आता तिथे जो नाणेघाटाचा राईट साईडला बोर्ड दिसतोय, पावनखिंड नाणेघाट, सातवाहनकालीन नाणेघाट, तर ते त्या लेवलला रोड होता, म्हणजे जे वरती झाडं आहेत त्या लेवलला रोड होता, एवढा खाली घातलेला आहे, एवढा खाली खोदलेला आहे. मोठ्या गाड्यांना जास्त त्रास सहन नाही करावा लागणार, कारण चढ उतार कमी केलेले आहेत. पुढे जे सी बी वगैरे, तर किती जे सी बी आहेत या रोडला तर विचारायला खूप जे सी बी आहेत पाहायला मिळतात. प्लेन करायचं काम चाललंय. आणि खाली माती असल्यामुळं खचतंय खूप, कारण खड्डे, हे बघा मोठ्या बस वगैरे गेले की खड्डे पडतात, म्हणजे याचा अर्थ खाली जातंय ते अजून, त्याच्यामुळे अजून प्लेन इकडं थोडंसं खडी वगैरे टाकावी लागणार, दगड वगैरे, जेणेकरून ते खचणार नाही खाली. बसवाला पुन्हा पुढे गेला आता.
कारण मी राईट साईडने आलो आणि लेफ्ट साईडने पुन्हा. इकडे पाणी नाही मारलेलं तर कशी धूळ उडते बघा.